श्री स्वामी समर्थ. भाग १. स्वामींचे प्रकट होणे. अक्कलकोटच्या वाळवंटात एक योगी प्रकट झाला. अंगावर फाटके वस्त्र, पण मुखावर अपार तेज. लोकांना तो वेडा वाटे, पण त्याच्या नजरेतूनच दु:ख नाहीसे होई. हाच तो श्री स्वामी समर्थ. भाग २. श्रद्धेची परीक्षा. एक गरीब माणसाने स्वामींना अन्न दिले. बदल्यात स्वामींनी फक्त आशीर्वाद दिला. काही दिवसांत त्या माणसाचे आयुष्य बदलले. श्रद्धा कधीच रिकामी जात नाही, हे त्याला उमगले. भाग ३. अहंकाराचा नाश. एक गर्विष्ठ पंडित स्वामींना वाद घालायला आला. स्वामी शांत राहिले. शेवटी पंडितच गप्प झाले. ज्ञानापेक्षा नम्रता मोठी, हा धडा मिळाला. भाग ४. आईचे दु:ख. एक मातेचे मूल आजारी होते. स्वामींनी फक्त पाणी दिले. ते पाणी पिताच मूल बरे झाले. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले—कृतज्ञतेचे. भाग ५. कर्माचे फळ. स्वामी म्हणाले, “जे पेरते तेच उगवेल.” एक कपटी माणसाला त्याच्या कर्माचे फळ लगेच मिळाले. त्याचा विजय झाला. भाग ६. निर्धनाचा आधार. एक भिकारी रोज स्वामींच्या दर्शनाला येई. त्याच्याकडे काहीच नव्हते, पण मनात श्रद्धा होती. स्वामींनी त्याला समाधान दिले, तेच खरे धन. भाग ७. संकटात स्वामी. दुष्काळ पडला. लोक घाबरले. स्वामी म्हणाले, भिऊ नकोस. काही दिवसांत पाऊस पडला. श्रद्धा दृढ झाली. भाग ८. गुरूची ओळख. गुरू शब्दांनी नाही, अनुभवाने ओळखला जातो. स्वामींनी शिकवले. कठोर शिक्षाही दिली आणि त्याला आत्मज्ञान मिळाले. भाग ९. मौनाचे सार्थक. स्वामी अनेकदा मौनात राहत. त्या मौनात हजारो उपदेश दडलेले असतात. शांतता म्हणजेच खरी साधना. भाग १०.
भक्तीचा मार्ग. स्वामी म्हणाले, भक्ती सोपी आहे. मनापासून केलेली प्रार्थना थेट पोहोचते. हे भक्तांनी अनुभवले. भाग 11. लोभाचा अंत. एक व्यापाऱ्याचा लोभ वाढत होता. स्वामींनी त्याला धडा शिकवला. लोभ सोडताच त्याचे आयुष्य सुखी झाले. भाग 12. दिवे हीच पूजा. स्वामींनी प्रयत्नावर प्रेम केले तर देव भेटले असे ते सांगत. भाग 13. संकटातून मुक्ती. एक कुटुंबावर संकट आले. स्वामींच्या नामस्मरणाने संकट दूर झाले. नामातच सामर्थ्य आहे. भाग 14. विश्वासाचा चमत्कार. डोळ्यात न दिसणारे अनुभवता येते. विश्वासाने स्वामींनी हे अनुभव अनेकदा दाखवून दिले. भाग 15. शिस्तीचे महत्त्व. स्वामींना शिस्त प्रिय होती. शिस्तीत राहणारे जीवन सरळ होते. भाग 16. अहंकार विरघळला. एक श्रीमंत भक्त गर्वाने वागत होता. स्वामींनी त्याचा अहंकार मोडला. तो खरा भक्त झाला. भाग 17. वेळेचे भाव. वेळ अमूल्य आहे आणि म्हणत योग्य वेळी योग्य निर्णय घेतले जीवन बदलले. भाग 18. नामस्मरण. स्वामींचे नाव घेताच मन शांत होते. नामस्मरण हीच स्वामींत मोठी साधना. भाग 19. संयमाचा विजय. रागावर संयम ठेवणारा भक्त संयमी झाला. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले. भाग 20. सेवा हाच धर्म. सेवा करणारा देवाजवळ असतो. स्वामींनी सेवेला सर्वोच्च स्थान दिले. भाग 21. भीतीचा नाश. भीती मनात असते. स्वामींच्या दर्शनाने ती नाहीशी होती. भाग 22. सत्याची ताकद. सत्य कधीही हरत नाही. स्वामींनी अनेकदा त्याचा विजय घडवून आणला. भाग 23. आत्ममुक्ती. स्वामी म्हणाले, आत पहा, आत्मचिंतनातूनच खरे ज्ञान मिळते. भाग 24. गुरुकृपा. गुरुकृपेशिवाय काहीच शक्य नाही. स्वामी कृपा भक्तांना तरते. भाग 25. अखंड आशीर्वाद. स्वामी आजही भक्तांसोबत आहेत. श्रद्धेत, मनात आणि कर्मात जो राहतो जसे, तो कधीच एकटा राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.